संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता, त्यातील सतीखंड, अध्याय 19वा. श्रीहरीने रुद्रांचा क्रोध शांत केला. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, दक्षाने शंकरांना कन्यादान केले. त्यानंतर श्रीहरी लक्ष्मीसह रुद्रापाशी गेले. हात जोडून म्हणाले, हे महादेवा, तुम्ही अखिल विश्वाचे पिताश्री आहात. देवी सती ही माताश्री आहे. धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि अधर्माचे निखंदन करण्यासाठी तुम्ही अवतार घेता. तुम्ही दोघांनी जगाचे रक्षण करावे हीच प्रार्थना आहे. त्यानंतर माझ्या आणि ब्राह्मणांच्या सांगण्यावरून शिवजी व सतीने अग्नीला प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. मंगलवाद्ये वाजू लागली. त्यावेळी एक विलक्षण अशी घटना घडली. अग्नीला प्रदक्षिणा घालताना सतीच्या पायावरचे वस्त्र उडाले आणि मला मंगल तिच्या चरणांचे दर्शन घडले. ते सुंदर चरण पाहून मी मोहित झालो. शिवमायेच्या प्रभावाने मी कामुक झालो आणि सतीचे मुखकमळ पाहण्याची इच्छा निर्माण झाली. रुद्रासमोर सतीचे मुखकमळ कसे पाहायचे हा विचार मी करू लागलो. मी अग्नीत थोडी ओली लाकडे टाकली. त्यामुळे धूर जादा झाला. रुद्रांच्या डोळ्यात धूर गेल्यामुळे त्यांनी डोळे बंद केले. त्यामुळे मी सतीच्या मुखकमळावरील वस्त्र दूर करून तिला पाहिले. तिचे सौंदर्य पाहून मी अधिकच कामुक झालो. धूर कमी झाल्यावर रुद्रांनी डोळे उघडले. अंतर्ज्ञानाने त्यांनी हा सारा प्रकार जाणला. ते क्रोधित झाले. संतापलेल्या रुद्रांनी मला मारण्यासाठी त्रिशूल उगारले. त्यावेळी सभामंडपात सर्वजण भयभीत झाले. काय प्रकार झाला कोणाला कळेना. देवता, ऋषी रुद्रांना प्रार्थना करू लागले, आपण अखिल विश्वाचे पिताश्री आहात. तुमची लीला अद्भुत आहे. तुमची माया अलौकिक आहे. तरी आपण ब्रह्माजींचा वध करू नका. दक्षानेही हात जोडून रुद्रांना विनंती केली, आपण ब्रह्मदेवांना मारू नका. अशा वेळी श्रीहरी पुढे आले आणि म्हणाले, प्रभू, आपले अंतःकरण अतिशय उदार आहे. ब्रह्माजींच्या हातून प्रमाद घडला, पण त्याचा त्यांना पश्चाताप झाला आहे. ते तुम्हाला शरण आले आहेत. पुन्हा विष्णू म्हणाले, तुम्ही प्रकृतीच्या देखील पलीकडचे आहात. खरोखर तुम्ही ज्योतिर्मय परमेश्वर आहात. मी ब्रह्मा हे सर्व तुमचेच मूर्त रूप आहे. सृष्टीची उत्पत्ती, पालनपोषण, संहार ही त्रिविध कार्य करण्यासाठी भिन्नतेने प्रतीत होणारी सर्व तुमचीच अंशभूत रूपे आहेत.
तुमच्या लीलेने ही शरीरे निर्माण झाली आहेत. आपणा तिघांचे कार्य जरी भिन्न भिन्न असले तरी आपण तिघे एकरूपच आहोत. आपण पुराणपुरुष, अनंत, अव्यक्त, नित्य इत्यादी विशेष नामी श्रेष्ठ ब्रह्म आहात, तरी आपण याचा विचार करा आणि क्रोध आवरा. अध्याय 20वा. सतीसह शिवजींचे कैलास गमन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, मुनीश्वर, विष्णूंचे विचार ऐकून भगवान रुद्र प्रसन्न झाले. त्यांनी मला मारण्याचा विचार सोडून दिला. त्यामुळे सर्वांच्या मनातील भीती नाहीशी झाली. सर्वांनी रुद्रांचा जय जयकार केला. मी देखील अनेक स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली. माझ्याकडून जे पाप घडले त्याचे प्रायश्चित्त विचारले. रुद्र म्हणाले, तुमच्या मनात काम उत्पन्न झाला म्हणजे तुम्ही सर्वसामान्य माणसाप्रमाणे आहात. डोक्यावर नमस्कार केल्यासारखे हात आहेत. अशा स्थितीत फिरत राहाल. प्रत्येकजण तुम्हाला हे काय म्हणून विचारेल. तुम्ही सर्वजणांना तुमच्या हातून घडलेला वृत्तांत सांगा. त्यामुळे तुमची प्रवृत्ती पाहून लोक तुमची निंदा करतील. एकमेकांना कळून सर्वजण तुमची निंदा करू लागतील. हीच तुम्हाला शिक्षा होईल. शिवजीच्या आज्ञेप्रमाणे मी राहिलेला विवाहविधी पूर्ण केला. तेव्हा अनेक देवदेवतांनी रुद्र आणि सती यांच्यावर फुले उधळली. नृत्य गायनाचे कार्यक्रम संपन्न झाला. आता वातावरण पवित्र आणि निर्मळ झाले. त्यानंतर विवाह यज्ञाचे स्वामी म्हणजे यजमान भगवान रुद्र लौकिक व्यवहाराला अनुसरून मला म्हणाले, ब्रह्मन, तुम्ही माझ्या विवाहाचे कार्य उत्तम तऱ्हेने पार पाडले, त्याबद्दल आभार. मी प्रसन्न आहे. तुम्हाला हवा तो वर मागा. मी काय दक्षिणा देऊ ते सांगा. जे पाहिजे असेल ते सांगा, मी द्यायला तयार आहे. मी त्यांना नमस्कार केला आणि म्हणालो, माझे मागणे हेच आहे की तुम्ही याच वेदीवर नित्य स्थित राहून मानवाच्या पापाची शुद्धी करा. मी येथे आश्रय उभारणार नाही, येथेच राहणार आणि पाप नाहीसे होण्यासाठी तपश्चर्या करणार आहे. पूर्वा फाल्गुन नक्षत्रावर रविवारी जो मनुष्य भक्तिभावाने तुमचे दर्शन घेईल त्याची पापे नाहीशी होईल. शिवजी प्रसन्न झाले आणि म्हणाले, विधी, तुमच्या इच्छेला अनुसरून मी या वेदीवर सतीसह राहीन. नंतर सतीसह आपली अंशरूप मूर्ती प्रकट करून त्या वेदीच्या मध्यभागी विराजमान झाले. नंतर शिवजींनी सतीसह कैलासावर जाण्याची तयारी केली. देव, ऋषी, दक्ष यांनी त्यांचा जय जयकार केला. भगवान रुद्र सतीसह महानंदीवर आरूढ झाले आणि कैलासाकडे निघाले. सतीला सासरी पाठवताना सर्वांच्या डोळ्यात अश्रू आले. काही अंतर सर्वजण त्यांना पोहोचवण्यासाठी निघाले. रुद्रांनी आणि सतीने सर्वांना प्रेमळ निरोप दिला. शंकरांनी सतीसह कैलासावर प्रवेश केला. तेथे त्यांचे स्वागत झाले. अध्याय 21. निसर्गाच्या सानिध्यातील शिव सती प्रेम विहार. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, कैलासावर रुद्र आणि सती दोघेच राहिले, दुसरे कोणीच तेथे नव्हते. दोघांच्या मनासारखा विवाह झाल्यामुळे दोघांच्या हृदयातील आनंदकमळ विकसित होत आहे. निसर्गाच्या रम्य सानिध्यामध्ये सुगंधी पुष्पांच्या माळा रुद्रदेव बनवत होते आणि सतीच्या गळ्यात घालत होते. निसर्ग स्त्रींचे सौंदर्य दोघेजण पाहत होते. निसर्गाशी ते बोलत होते. पक्ष्यांचे आवाज त्यांच्या प्रेमाला साथ देत होते. निसर्गाच्या अव्याहत प्राशनाने त्यांच्या मनावर संवेदनाची लाली उमटली होती. मोर त्यांचे प्रेम पाहून आनंदाने पिसारा फुलून नाचत होते. अनेक फुलांचे दागिने बनवून रुद्र सतीला घालत होता. त्यांनी कामदेवांचे स्मरण केले. त्याबरोबर वसंत ऋतूही आला. आम्रपल्लवावर बसून भ्रमर गुजारव करू लागले. दोघांचे एकमेकांवरील प्रेम वाढत होते. दोघेही एकमेकांची काळजी घेत होते. शिवजींनी आणि सतीबरोबर कुंजात आणि नदीच्या रम्य ठिकाणी बराच काळ घालवला. निसर्गाचे नित्य नूतन वैभव पाहून त्यांच्या हृदयातील प्रेम वाढत होते आणि त्या दोघांचे प्रेम पाहून निसर्ग आनंदाने डोलत होता. अनेक वर्षे दोघांनी संगतीत आनंदाने घालवली. अध्याय 22. निसर्गरम्य हिमालयावर शिवसतीचे वास्तव्य. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, एके दिवशी सतीने रुद्रदेवांना नमस्कार केला आणि दोन्ही हात जोडून ती उभी राहिली. काही बोलत नव्हती. तेव्हा शिवजी म्हणाले, तुझ्या मनात काय आहे ते सांग. सती म्हणाली, हे नाथ, आता पर्जन्यवृष्टी चालू होईल. आकाशामध्ये हे मेघ दाटून आले आहेत. विजांचा कडकडाट होत आहे. जोराचा वारा सुटला आहे. दिवसा सूर्यप्रकाश दिसत नाही आणि रात्री चंद्र दिसत नाही. मोठमोठे वृक्ष जोराने वाऱ्याने सळसळत आहे. अनेक झाडे उन्मळून पडत आहेत. तुम्ही कोठेतरी घर करण्याचा प्रयत्न करा. शिवजी म्हणाले, आपल्या प्रसन्नतेसाठी मी घर करेन. तेथे मेघ येणार नाहीत. हिमालय पर्वतावर सोनेरी पिसे असलेले अनिरुद्ध नावाचे पक्षी समूहाने मधुर गात असतात. तेथे सिद्धांच्या स्त्रिया तुला अनेक प्रकारचे फळे आणून देतील. तेथे तुला नित्य वसंत ऋतू दिसेल. हिमालयाचा सर्व परिसर मानसादी सरोवरांनी आणि इतर जलाशयांनी सुशोभित आहे. त्यात विविध रंगाची विविध कमळे फुललेली असतात. रुद्रदेव सतीला बरोबर घेऊन हिमालयाच्या शिखरावर गेले.
ते स्थान अतिशय रम्य होते. विविध फुलांच्या रांगा फुललेल्या होत्या. तेथे चक्रवास, हंस, क्रौंच पक्षी विहार करत होते. त्या अत्यंत रमणीय ठिकाणी सती आणि शिवांनी वास्तव्य केले. अध्याय 22वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.